भालबा सरपंचाच्या पायातील कापसी माठाची दोन बोटं जाड पायतानं चार चार वाजत होती. मधल्या सुट्टीला बाहेर हुडद्या घालणाऱ्या पोरांनी भालबा सरपंच शाळेकडे येताना पाहिलं आणि भैरी ससाना पाठ लागल्यावर चिमणीनं धपापून येऊन घरट्यात घुसून चिडीचूप बसावं तशी पोरं घाबरून घट्ट होऊन बसली. नामू मास्तरांनी डोळे टवकारून वर्गाकडे नजर फिरवली, पण त्यांना याचा अर्थच कळेना. इतक्यात सरपंच भालबा, नाना उचापते, मामा लपडे ही मंडळी शाळेत घुसली. टेबलाशेजारच्या स्टूलवर बसलेल्या जाई मास्तरीनबाई त्यांना पाहून झटकन उठून पदर सावरून उभी राहिली. नामू मास्तर ही खुर्चीतून उठले. आदबीनं म्हणाले, या सरपंच साहेब, आज इकडं कसं काय? भालबाच्या वाहना करकरायच्या थांबल्या. त्याने धोत्र्याच्या सोग्याची किनार उजव्या हाताच्या चिमटीत धरून ठेवली होती. मोठ्या पोटावरून शर्टाच्या कडक इस्त्रीची घडी नुकतीच उलगडली होती. मलमलच्या बदामी रंगाच्या पटक्याच्या शेवटच्या सफाई तिड्यावर अजून माशीसुद्धा बसलेली नसेल असे वाटत होते. त्याचे बारीक पण लाल डोळे भेदकपणे पाहत होते. भालबा डाव्या हाताची पालती मूठ कुशलतेने मिशीच्या झुपक्यावर फिरवत गरजली, काय गा मास्तरा, ही काय शाळा हाय काय तमाशाचं थिएटर म्हणायचं? नामू मास्तरानं रेडिओचा कान पिळला. त्यानं जाणलं, सरपंचाला केवळ मास्तरनीबाईसमोर इम्प्रेशन मारून आपला रुबाब दाखवायचा आहे. सरपंचाच्या सवालानं जाई मास्तरीनबाई एकदम वरमून गेली. तिने खाली मान घातली. सरपंचाचे साथीदार नाना आणि मामा यांच्या तोंडाच्या बोळक्यातून फिसी फिसी असं कुत्सित हसू आवरता आवरता थोडंसं बाहेर ओघवलंच. तसं नामू मास्तरांचं डोकं तापलं. तरीही ते संयमशील आवाजात म्हणाले, बसा की सरपंच खुर्चीवर. मी बसाय नाही आलो. तर काय हवंय तुम्हाला? नव, मी म्हणतो हे चाललंय, ह्याला म्हणायचं तरी काय? कशाबद्दल म्हणताय आपण? आव 12 नि 12 24 तास शाळेत तुमचा ह्यो रेडिओ वाजत असतोय आणि तुमची ही राघू मैनाची जोडी निस्ती हिथं गुलुगुलू बोलत हसत खिदळत असती. मी म्हणतो तुम्ही पोरासनी शिकवता कवा? बाई पलीकडच्या आपल्या वर्गात जायला चुळबुळ करीत होत्या. त्यांनी तशी थोडीशी हालचाल करता सरपंच म्हणाले, थांबा मास्तरीन बाई, तुम्ही बी हितच थांबा. बाई क्षणभर घुटमळल्या. तसा नामू म्हणाला, का त्यांना का थांबवताय? त्या थांबणार नाहीत. बाई, जा आपल्या वर्गात. हो, वाट सोडा त्यांना. मास्तरांच्या या हुकमी आवाजाने नाना आणि मामा सटपटून बाजूला सटकले. चिचुंद्री भिंतीजवळून तुरू तुरू जाते तशी बाई वर्गात सटकली. हं, आता बोला सरपंच, कोण सांगतंय तुम्हाला आमचा रेडिओ सतत चालू असतोय म्हणून? आम्ही म्हशी घेऊन आलाव म्हणजे गोठणावर बसून ऐकतावच नव. मामाने सूर धरला. व्हय व्हय. नानानी आपलं तुंतुन वाजवलं. नाना, मामा, तुम्ही ऐकताय तो रेडिओ युवराज लोकरेचा, आमच्या शाळेतला नव्हे. फार तर विचारा आमच्या विद्यार्थ्यांना. बरं, हातच्या काकणाला आरसा कशाला? आत्ता तरी तुमचा रेडिओ चालू होता का नाही? हो, होता की. मुलांना मधली सुट्टी दिली होती म्हणून चालू केला होता. हा, तू काय बी म्हण, पर पहिल्यासारखं ह्या शाळेवर लक्ष नाही तुझं. ही बया आल्यापासनं नामू मास्तर पाक बिघडून गेलाय. सरपंच, मला तुम्ही तुमच्या ऑफिसात बोलवून माझ्या कामातील कुसुरीबद्दल हवा तसा जाब विचारू शकता, पण माझ्या विद्यार्थ्यांच्या समोर माझ्याशी बोलताना शब्द तोलून आणि मापून वापरत चला. जाई मास्तरीन बाहेरच्या व्हरांड्यात येऊन कान देऊन लक्षपूर्वक ऐकत होती. नामू मास्तरांचा आवेग पाहून तिचं मन अभिमानानं मोहरून आलं. असं म्हणजे हितवर मजल गेली तुझी? आर पर मला 5 गावचा सरपंच म्हणत्या ती की. सरपंच, मी तुम्हाला एकदाच सांगतोय, ही आरतुरची भाषा बंद करून इथून चलाय लागा. नामदेवराव, हे लई जड जाईल तुम्हासनी. जाऊ द्या, करून करून काय करणार तुम्ही? BDO नाहीतर CEOना सांगून बदलीच कराल नव्हे? कोठेही विद्यार्थ्यांना शिकवायचंच आहे. ढोरं राखायला तर पाठवणार नाही ना मला? ढोरं राखाय हे शब्द सरपंचांना चांगले झोंबले. बरं बरं असे म्हणत दान दान पाय आपटत ते आणि त्यांचे साथीदार तेथून निघून गेले. तसं पाहायला गेलं तर नामू मास्तरांना मास्तरकी करावी तेव्हाच पोट भरेल अशातला भाग नव्हता. घरची बक्कळ जमीन, राबणारे 3 भाऊ, आई वडील, भावजया, भावांची 6 मुलं असा मोठा खटाला होता. गुरंढोरं, ट्रॅक्टर, पाण्याच्या मोटारी, ऊस अशी उत्पन्नाची भरपूर साधनं होती. त्यामुळं नामू मास्तरानं बुलेट गाडी घेऊन हिंडत फिरत एखाद्या विभागावर देखरेख केली असती तरी त्याचं भागण्यासारखं होतं.
पण एक तर विद्यादानाची आवड, स्वावलंबी जीवन, शिवाय शान स्वच्छंदी जीवन जगण्याची ओढ. खेड्यापाड्यात फिरून तिथल्या निसर्गाशी, साध्या भोळ्या भाबड्या तरीही प्रामाणिक लोकांशी एकरूप होऊन त्यांच्या निरागस निष्पाप जीवनात एकरूप होण्याची आवड म्हणून नामूनं नोकरी स्वीकारली. शिक्षणाधिकाऱ्यांकडे एक निसर्गरम्य छोटेखानी खेड्याची मागणी केली. त्यांच्या अपेक्षा मनावर ठेवून धारगावी त्यांची नियुक्ती झाली. नामूला हे गाव फार आवडलं होतं. सभोवार डोंगरांचं गोल कडं गाव आणि वाडींना मिठीत घेऊन बसलेलं होतं. उत्तूरकडून 1.5-2 किलोमीटरचा डोंगर पठार चढून घसरणीला लागताच गाव आणि सर्व निसर्गरम्य परिसर नयन तृप्त करतो. महादेवाच्या पिंडीसारखी मधीच उगवलेली बेलटिकी, तिच्या पूर्व उत्तरावर अर्धमंडलाकार बसलेलं गाव, अंबिका आणि महादेव मंदिराचे समोरासमोर गगनभेदी कळस, मध्ये भव्य पिंपळपार, दीपमाळ, बळीदेवाची सावर, हॉटेल, पानपट्टी, केशभूषाची खोकी, 5-6 किराणी दुकानं, दूध डेऱ्या, वाचनालय, ग्रामपंचायत ऑफिस, चावडी अशी अगदी सुंदर रचना. माणसांचं हृदय तसा हा गावचा मुख्य परिसर. पूर्वेस गायरानावरील शाळेची इमारत. शाळेच्या भव्य पटांगणावरून जे निसर्गदर्शन घडते ते लेखणीच्या मर्यादेत सामावतच नाही. प्रत्यक्ष पाहून तृप्तीचा स्वाद घ्यावा लागतो. या सर्वांमुळे नामू मास्तरांचं मन आनंदून गेलं होतं. गेली 2 वर्षे मुख्याध्यापक, शाळा, गाव याच्याशी ते एकरूप झाले होते. वर्षभर तर जाई आल्यापासून जीवन चैतन्याचा मृदुगंध धुंदपणे दरवळत होता. जाई नामूच्याच गावची, पूर्वपरिचयाची होती. तिच्या नेमणुकीच्या वेळी पुन्हा एक वेळ नामूने शिक्षणाधिकाऱ्यांना विनंती केली होती. याच सुमारास पांडुरंग भोसले ट्रेनिंगला गेल्याने ती धार गावी येऊ शकत नव्हती. गंगातात्यांच्या घरी भरपूर जागा होती. जेवण एकत्रच. जाई सर्व काही करायची. पण लोकापवाद टळावा म्हणून नामू मास्तर विद्यार्थ्यांना शिकवाय आणि झोपायला शाळेतच जात असत. नामू मास्तरांच्या उत्साहाला आणि आनंदाला उधाण भरती आली होती. पण भालबा सरपंच त्यात विरजण टाकण्याचा प्रयत्न करतील असे काही वाटले नव्हते. जाई तशी 10 जणीत उठून दिसणारी होती. सौष्ठव शरीर, रेखीव बांधा, निमगौरवर्ण, तारुण्याचा बहर आणि अद्ययावत पोशाख यामुळे आणि तिच्या मनमोकळ्या हसतमुख स्वभावामुळे ती अधिकच आकर्षक वाटत असे. भालबाचा मुलगा गुंडू हा त्या गावचा पोलीस पाटील होता. मास्तर मास्तरीन शाळेत जाण्या येण्याच्या वेळी तो न चुकता पारावर बसलेला असायचा. सोबत 4 उनाडक्यांचं टोळकं असायचं. काहीतरी चहाटपणे बोलत राहत असत. नामू मास्तरांनी तिकडे दुर्लक्ष केले होते.
गुंडू मलमलच्या नेहरू शर्टातून दिसणारी काळ्या गोपात गुंतलेली भल्या मोठ्या सोन्याची चेन उगीचच चाळवाचाळव करायचा. कधी जाई एकटी दिसली तर सोन्याचा बेल्ट असलेल्या मनगटी घड्याळात उगीचच टाईम बघायचा, खाकरायचा. केसांना लावलेलं सुवासिक तेल बोटानं डिवचायचा. कधी रंगलेल्या ओटामधून पानाची पिचकारी टाकायचा, तर कधी चप्पलच्या ठोकरीत एखादा खडा दूर ठेचलायचा. एकदा त्यानं धाडस केलं, म्हणाला, ओ मास्तरीनबाई, आव कशाला त्या भिकार घरात राहता? चला, आमच्या वाड्याच्या माडीवर मुबलक जागा देतो तुम्हाला. आहे ते छान आहे. होय का? नामदेवरावांना वाडा पसंत पडत नसणार. मग तुम्ही एकट्या कशा येणार त्यांना सोडून? तसं म्हणा फार तर, पण काही वेळा कसं असतं गुंडोपंत, देव येतोय द्यायला, पण धैर्य नसतंय सापाच्या बिळात हात घालायला. पुढे पुढे तर जास्तीच लागळपणा चालवला त्यानं. जाई आडावर गेली तर तेथे आंघोळीला आहेच, ओढ्यावर धुणं घेऊन गेली तर तेथे बैल घेऊन हजर. एक वेळ अडचणीच्या वाटेत गाठून हसून त्यानं किंचित न कळत डोळा मालवला. अंगाला घासटून जाण्याचा प्रयत्न केला. तशी जाई संतापान थरथरून बोलली, गुंडोपंत, विचार करून मन आवरा. माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न कराल तर फार महागात पडेल तुम्हाला. नामू आणि ती पाण्यात राहून माशाची वैर नको म्हणून दक्षतेने वागू लागली. धुण्या पाण्यासाठी बाई नेमली. शक्यतो त्याच्याशी बोलण्याचा प्रसंग टाळू लागली. गुंडोपंतांचा वाह्यातपणा फार वाढत गेला. दिवस कसे फुलपाखराच्या पंखावरून भराऱ्या घेत होते. दिवे लागणीची वेळ होती. नामू मास्तर दारातील कट्टीवर बसून गंगूतात्यांशी गप्पा मारत होता. जाई घरात जेवण तयार करीत होती. रेडिओमधून एक तारीवरील अभंग ऐकू येत होते. इतक्यात भालबा सरपंच आणि वेताळ जमादार येताना दिसले. तसं नामूचं मन थोडं चरकलंच. कट्टीवरील घोंगडं पैस करून नामू मास्तर म्हणाले, या मंडळी, कसं काय येणं झालं आपलं? बसा. वाईच काम होतच म्हणा खरं आमचं, पर बोलणं इथं चव्हाट्यावर नको. चला आत घरात चला, भालबा म्हणाला. तसे कट्टीवरून उठून मास्तर घरात गेले आणि घरात बैठक बसली. मास्तरांनी ट्यूब लावली. रेडिओचा आवाज कमी केला. जाईनं चहाला आदन ठेवलं. भालबांनी पानाची चंची सोडली तसं मास्तर म्हणाले, अहो अगोदर चहा घेऊ, मग पान खावा की. अहो कशाला चहा, ह्यो काय चहा प्यायचा टाइम आहे काय गुरुजी?
गुरुजी, एका कामात तुमच्या दोघांचा जबाब पाहिजे. 2 फूट त्रिज्या आणि 4 फूट व्यासाच्या घोळात ऐसपैस बसत वेताळ जमादार म्हणाले. धावडाच्या चामडी भात्यासारखी त्यांच्या पोटाची ढेल हालत होती. कसलं काम? मास्तर म्हणाला. त्याच्या चलाख डोकीत प्रकाश पडला. हे काहीतरी विनाकारण पोलिसी घोंगडं गळ्यात अडकवण्याचा डाव असावा असे वाटून त्यांनी रेडिओ बंद करायच्या निमित्तानं टेप रेकॉर्डर चालू करून टेपिंगचं बटन दाबून ठेवलं. हं, कामाचं बोला जमादार साहेब. अहो, तुमच्यावर आणि या मास्तरीन बाईवर कोणीतरी निनावी अर्ज केला आहे. काय लिहिलंय त्या अर्जात? काही वेळ नीरव शांतता पसरली. नामूची उत्सुकता वाढली. जाई मन लावून ऐकायला लागली. पुढे वेताळ जमादार म्हणाले, अहो बाईच्या वर्तनाबद्दल लिहिलंय त्यात. वर्तनाबद्दल म्हणजे नेमकं काय लिहिलंय ते सांगून टाका, नाहीतर तो निनावी अर्ज काय पत्र ते दाखवा मला, म्हणजे अक्षर तरी ओळखता येईल. मास्तर, तुम्ही एवढी शानी माणसं, ता म्हणता ताक भात, एवढं कळत नाही व्हय तुम्हाला. पर मास्तर, माझ्याविषयी तुमचं मन सप्पे असू द्या बरं का. मी एखाद्या वेळी रागानं काहीतरी बोलन, खरं असलं खोटं काम होणार नाही हा आपल्या हातान. आता ही आंधळी कोशिंबीर थांबवा आणि अर्जात काय आहे ते स्पष्ट सांगा. आ, आता स्पष्ट सांगायलाच पाहिजे म्हणता? होय, स्पष्ट सांगायचं, सीतावरून भाताची परीक्षा नको. हं, मग बोला हो साहेब. अहो, तुमच्यापासून या मास्तरीनबाईला दिवस गेल्यात असं अर्जदाराचं म्हणणं आहे. हे ऐकता जाईच्या डोळ्यातून गंगा यमुना धावू लागल्या. नामू मास्तरांच्या तळपायाची आग मस्तकाला चढली. डोकीत भडकलेल्या मुंग्या रिवरिवू लागल्या. पण नामू मास्तर मुद्दाम घायकुतीला येऊन कळवळून म्हणाला, काय असा अर्ज केला म्हणता? अरे माझ्या दुर्दैवा, आता कसं करायचं हो साहेब? असं म्हणत त्याने सरपंच आणि जमादाराचे पाय धरले. विनवणी आणि गयावया करत गळगळी येऊन तो म्हणाला, अहो साहेब, आता तुम्हीच माझं मायबाप, यातून काहीतरी मार्ग काढा. अहो गुरुजी उठा, भिवू नका. जमादार मास्तरांचा खांदा थोपटत म्हणाले, अहो तुम्ही बी माणसंच आणि आम्ही बी माणसंच की, पण तुम्हाला हे प्रकरण जड जाणार. साहेब, यावेळी तुम्ही ठेवशीला ते वजं आम्हाला उचलायलाच पाहिजेत, पण उचलेल असं सांगा म्हणजे झालं. अहो हे काम आमच्या अखत्यारीत राहिलं नाही आता. तालुक्याला जाऊन खाली आमच्याकडं चौकशीला आलंय. साहेब 2000च्या खाली उतरायला तयारच नाहीत, नाहीतर आत्ताच्या आत्ता घेऊन या म्हणालेत.
अरे बापरे, इतकं सांगू नका. अहं, एक रुपया कमीनं हे काम व्हायचं नाही. आम्हाला आमच्या मानगुटीवरची भूतं थंड करावी लागत्यात. नाहीतर मग चला पोलीस स्टेशनला बसात, बाईची डॉक्टर तपासणी करून सर्टिफिकेट द्या, मग जामीन देऊन सुटून या. मास्तर, ते जाऊ द्या, पण नोकरी राहील का नाही ह्याचा विचार करा. छे छे, ही गोष्ट एवढ्या थराला जाऊ देऊ नका. विचार करा, आब्रू आणि नोकरी परास 2000 भारी नाहीत. हो, देतो 2000 आत्ताच. नशिबात जे लिहिलंय ते भोगलंच पाहिजेत. पण साहेब, तो अर्ज तेवढा दाखवा पाहू. वा मास्तर, बरंच हुशार दिसता की. माझ्याकडून अर्ज घेऊन फाडून टाकला म्हणजे कामच खलास झालं असं म्हणता होय? अच्छे छे, अर्ज तुमच्या हातात धरा, मला फक्त लांबून वाचू द्या. गुरुजी, अर्ज साहेबांच्या दप्तरी आहे. मग मी उद्या साहेबांनाच भेटतो. अहो, जाऊन खोड्यात अडकशीला. ऐका माझं, नाहीतर आत्ता चला माझ्याबरोबर, तुम्हाला घेऊनच या असं साहेबांनीच सांगितलंय. मग तसा तुमचा लेखी हुकूम असला तर मला दाखवा की. सांगावांगीनं येत नाही आम्ही. होय का? टेपची एक बाजू भरत आली होती. तसा नामू मास्तरांचा नूर पलटू लागला. घ्या माझा जबाब लिहून. नामू मास्तर जबाब दिल्याप्रमाणे बोलू लागले. आमचं एकमेकावर मनापासून प्रेम आहे हे तर खरं आहेच. इतकंच नव्हे तर आम्हा उभयतांच्या आई-वडिलांनी आमचं लग्न निश्चित केल्याचं टपाल पाठवलं आहे. दुसरी गोष्ट, आमचा प्रेमविवाह होणार असला तरी आम्हाला नैतिक मूल्यांचं भान आहे. आपल्या स्वच्छ वर्तनाचा आदर्श विद्यार्थ्यांच्या समोर ठेवावा म्हणून आम्ही अतिशय संयमाने वागतोय. कुचेष्टेच्या वावड्या वाऱ्यावर उडण्याची कोणतीच संधी मिळू नये म्हणून मी झोपायला शाळेत जातोय. जमादार साहेब, मी तुमच्या सर्व कसोट्या पार करीन, पण एक रुपयासुद्धा देणार नाही. जाईचा पण जबाब घ्या आणि निनावी असं पुढं पाठवा. निष्कलंक, काहीही न केल्याबद्दल कोर्ट देईल ती शिक्षा आम्ही भोगायला तयार आहोत. घ्या असा जबाब लिहून. अहो मास्तर, नोकरीचा तरी विचार करा. मगापासूनच तुमचं बोलणं टेप करून घेतलंय मी. मी माझी नोकरी सांभाळायला समर्थ आहे. आता तुम्ही तुमची नोकरी सांभाळा. अहो गुरुजी, हा पोरकटपणा सोडून द्या आणि सकाळी विचार करून भेटा. चला हो सरपंच. थांबा, तुमचं बोलणं आणि देण्या घेण्याच्या गोष्टी तुम्हीच ऐकून जावा.
मास्तरांनी कॅसेट रिव्हर्स घेऊन चालू केली. सरपंच जमादार निघून गेले. जमादार सरपंचांना म्हणाले, हा मास्तर बराच खडूस दिसतोय. निदान एक कोंबडी तरी देतोय काय बघा की. छे छे, आता काय तिथं डाळ शिजायची नाही बघा. चला तुम्ही आमच्या घरी चला. आता कसं करायचं हो? असे म्हणून हुंदक्याने दाटलेल्या जाईने मास्तरांच्या खांद्यावर आपली मान टेकवली. तिच्या खांद्यावर हळूवार थोपटत नामू मास्तर म्हणाले, हा जिवंत पुरावा ऐकतेस ना? ज्यादा भनभन केली तर सरपंच आणि जमादाराच्या हातात हातकड्या अडकवीन मी. गंगू तात्या हळूच म्हणाले, मास्तर एकदा गुरमी जिरवाच त्या सरपंचाची. होय तात्या, तोच विचार आहे, नामू मास्तर म्हणाले आणि जाई खुदकन हसली. धन्यवाद.